पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या साई कॉलनी या उच्च भूवस्तीत माध्यमिक शिक्षक परशुराम लोकरे हे आपल्या प्राध्यापिका पत्नी सविता लोकरे यांच्यासह एक मुलगा व दोन मुलीसह अपूर्वाई या बंगल्यात राहत होते. सुशिक्षित वातावरण असल्याने सर्वच मुले उच्च शिक्षित आहेत, परंतु अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. नक्की घटना काय आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. त्यांची पत्नी सविता यांच्यामध्ये वारंवार कौटुंबिक वाद होत होते. सुशिक्षित वातावरण असल्याने सर्वच मुले उच्च शिक्षित आहेत. परशुराम आणि त्यांच्या पत्नी सविता यांच्यामध्ये वारंवार कौटुंबिक कारणातून वाद होत होते. मंगळवारी दिनांक 1 रोजी सकाळी घरातच चहापान सुरू असताना दोघांच्यामध्ये किरकोळ कारणावरून वाद सुरू झाला. मुलींनी सदरचा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण वाद विकोपाला गेला. सविताचा वाद सुरू असताना घराच्या बाजूस असणाऱ्या पत्र्याच्या शेडमध्ये भांडी घासण्यासाठी गेल्या. त्या ठिकाणी परशुराम हे पोहोचले. त्यावेळी त्यांचा अल्पवयीन मुलगाही बरोबर होता. त्या मुलाने आपल्या आईचे हात धरले. त्यावेळी परशुराम यांनी जवळच असणारा वरवंटा घेऊन पत्नी सविता यांच्या डोक्यात घातला. या वरवंट्याचा घाव वर्मी बसल्याने सविता रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. सुरुवातीस या घटनेची परिसरात दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. यातूनच पोलिसांना याची माहिती मिळताच घटनास्थळी 6 पोलीस निरीक्षक शिवाजी करे हे पोलीस पथकासह पोहोचले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. सायंकाळी उशिरा सविता यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलीस बंदोबस्तात परशुराम आणि त्यांच्या अल्पवयीन मुलाला नेण्यात आले होते. आई वडील उच्च शिक्षित, दोघेही शिक्षक, त्यामुळे अर्थात घरातील वातावरण सुशिक्षित होते. त्यामुळेच या दाम्पत्याची मुलगी अपूर्वा हीही नुकतीच सेट परीक्षा उत्तीर्ण झाली होती. तर त्यांचा मुलगाही चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन शासकीय नोकरीसाठी प्रयत्न करत होता. तर दुसरी मुलगी आसावरी ही पुणे येथे MBAचे शिक्षण घेत आहे. मुलांच्या यशाबद्दल काही दिवसांपूर्वी आई शिक्षिका सविता यांनी सर्वांना स्नेहभोजन दिले होते. पण सध्या हे कुटुंब आता पोरके झाले आहे. आईचा मृत्यू तर वडील आणि भाऊ पोलिसांच्या ताब्यात, त्यामुळे दोन मुली सैरभैर झालेल्या आहेत. अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख जयश्री देसाई यांनी दुपारी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान त्यांच्याच मुलगी अपूर्वा लोकरे आपले वडील परशुराम व अल्पवयीन भाऊ याच्या विरोधात मुरगुड पोलीस तक्रार दिल्याने या दोघांविरोधात पोलिसात गुन्हा नोंद झाला असून दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान आज शहरात या खुनाला अनुसरून दबक्या आवाजात चर्चेला ऊत आलेला दिसत आहे.